नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथे आणि आपण दर दिवशी या मंडीचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता चला आजच्या भावाबद्दल बोलूया. तर मित्रांनो, आज आता वाजलेले बघा 4 वाजून 50 मिनिटं झालेले आहे आणि आजची तारीख आहे 19 जुलै 2025 आणि सध्या मार्केटमध्ये काय भाव आहे आता जाणून घेऊ. आपला व्हिडिओ उशीर होतोय येण्याकरता, कारण काय होतंय, सध्या आता मार्केटमध्ये जी फोर मालाची आवक सुरू झालेली आहे आणि जी फोरचे माल हे सगळ्या मंडीचे आणि सगळे जेवढे काटे राहतात आजूबाजूचे मार्केट राहतं त्याच्या भावावर डिपेंड असते. तर त्याकरता थोडंसं एक भाव उघडण्याकरता उशीर होत आहे, त्याकरता आपला व्हिडिओ पण येण्याकरता उशिरा होत आहे मित्रांनो. तर सध्या 4 वाजून 50 मिनिटं झालेले आहे आणि सध्या थोडीफार मार्केटमध्ये आता माल घेण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, चला आज बोलूया आपण शिमलाबद्दल. तर शिमला जी मिरची ती आज आपली म्हणजे 42 रुपयापासून 45 रुपयापर्यंत आज मार्केटमध्ये खरेदी झाली. त्यानंतर मित्रांनो पिकाडोरचे जे भाव होते आज इथे 30 ते 35 रुपये पिकाडोर आज घेण्यात आली. त्यानंतर मित्रांनो ज्वेलरीचे जे सध्याचे आज भाव आहे आपल्या मार्केटमध्ये ते 60 ते 65 रुपये ज्वेलरी मिरची घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो बळीराम आज 40-42 रुपये आज बळीराम घेण्यात आले मित्रांनो. आणि गवार होता, एक ठिकाणी गवार पण बघितले आज, गवारचे जे भाव होते ते 50 रुपये गवारचे भाव होते मित्रांनो. आणि पोपटवाल चे पण आज 42 रुपये पोपटवाल खरेदी झालेला आहे. मित्रांनो, आता जी भाव आपण दाखवतोय ते जी फोर मिरची, जी बारीक मिरची असते आपली जी शार्पन, त्या मिरचीचे भाव मित्रांनो. तर त्या मिरचीचे भाव सध्या आत्ता सुरू झालेले ते 55 रुपयापासून तर 60 रुपयापर्यंत खरेदी होत आहे. म्हणजे 55 एक 57 58 रुपये पण मिरची घेतली जाते. तर आपण सरासरी धरू शकतो 55 रुपयापासून 60 रुपयापर्यंत पिंपळगाव मिरची मार्केटमध्ये सध्या माल खरेदी होत आहे मित्रांनो. मालाच्या आवकनुसार 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण जाणवू शकते. शेवटी मार्केट मित्रांनो, तो प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या परीने आपला निर्णय घ्यायचा आहे. तर सध्या ते जे जी फोरचे जे भाव आहे ते 55 ते 60 रुपये सध्या सुरू आहे मित्रांनो. हे आपण जे व्हिडिओ बनवताना हे 4 वाजून 50 मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. इथून अजून मार्केट 1-2 तास चालणार आहे, तर काही पण वर खाली होऊ शकतं मित्रांनो, कारण शेवटी मार्केट आहे. तर मित्रांनो, अशीच रोज अपडेट बघण्याकरता या चॅनलवर आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो. आपण असेच दर दिवशी हा मार्केटचे जे अपडेट आहे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा उद्या भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.